मित्रांनो नमस्कार. मी उपेंद्र जपे, प्रदेश कार्याध्यक्ष, परशुराम सेवा संघ. आज परशुराम जयंती, अक्षय तृतीया यानिमित्त आपणास शुभेच्छा देत आहे. ह्यावर्षी आपण सर्वांनी जो उष्णतेचा अनुभव घेतला तो खरंच असह्य होता. भारतामध्ये पुणे, नांदेड, नागपूर, अमरावती या ठिकाणी अभूतपूर्व असा उष्णतेचा अनुभव लोकांनी घेतला. इतके दिवस ग्लोबल वॉर्मिंग वगैरे या सगळ्या गोष्टी चर्चेत होत्याच, परंतु पुणेकरांनी कधी एवढा अनुभव त्याचा घेतला नव्हता. पण ह्यावर्षी पुण्याला ज्या झळा बसल्यात त्यानंतरच कळलं की मराठवाडा, खानदेश, विदर्भ इथले लोक कसे उन्हाळा सहन करत असतील. मित्रांनो, परशुराम सेवा संघाचे प्रदेशाध्यक्ष श्री विश्वजितजी देशपांडे, मी उपेंद्र जपे, आमचे राज्यस्तरीय पदाधिकारी स्वप्नील कुलकर्णी आणि ऋषिकेश सुमंत परवा जेव्हा परशुराम जयंतीच्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल चर्चा करत होतो तेव्हा आम्हाला एक योजना किंवा एक उपक्रम सुरू करायची आम्हाला सर्वांना इच्छा झाली, तो आज मी आपल्यासमोर सादर करत आहे. ह्या उन्हाळ्यामध्ये शरीरामधलं पाणी निघून जातं, अंगामधली एनर्जी निघून जाते, गळून गेल्यासारखं वाटतं. या सगळ्यांवर सोल्युशन म्हणजे की फलाहार. खूप वेगवेगळ्या प्रकारचे फळं, आंबे आहेत, जांभळं आहेत, करवंद आहेत, पेरू आहे, मोसंबी आहेत, संत्रं आहेत, या सीझनमध्ये आज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. तर ही फळं सर्वांनी खावीत, ज्यामुळे शरीरामधली जी एनर्जी आहे, जी शक्ती आहे ती टिकून राहील. पण ही फळं खात असताना त्यातील बिया ज्या आहेत, त्याचे जे कोळी आहेत त्या डस्टबिनमध्ये फेकून न देता कृपा करून स्वच्छ करून त्या आम्हाला द्या. परशुराम सेवा संघाचे सगळे कार्यकर्ते आपल्या घरून किंवा जवळच्या ठिकाणावरून त्या गोष्टी कलेक्ट करतील आणि कामशेत येथे नाणे या गावामध्ये डॉक्टर अनुपमा उमरजकर ज्या आमच्या पदाधिकारी आहेत त्यांची जी गोशाळा आहे त्या गोशाळेमध्ये आम्ही त्या कोळींपासून विशिष्ट पद्धतीने त्याची लागवड करू, त्याला कलमं त्याचे तयार करू आणि त्याचे जे झाडं असतील ते झाडं लावण्याचा आम्ही सगळे मिळून प्रयत्न करणार आहोत.
तर या उपक्रमामध्ये आपण सर्वांनी आम्हाला साथ द्यावी असे आवाहन आज मी करतो आहे. की रोपं विकत आणून आम्ही पण लावू शकतो, पण आपल्या प्रत्येकाचा त्याच्यामध्ये थोडासा सहभाग असायला हवा. आपली शाळेतली जी काही मुलं असतील, कॉलेजमधली काही मुलं असतील, त्यांनी काही श्रमदान करावं, त्यांनीसुद्धा या उपक्रमामध्ये भाग घ्यावा, ॲक्टिवली पार्टिसिपेट व्हावं, सक्रिय सहभाग घ्यावा. आपला प्रत्येकाचा त्याच्यामध्ये एक झाड तुम्ही प्रत्येकाचं आम्ही तिथं लावणार आहोत आणि तुमच्या नावाने ते झाड ओळखलं जाईल. आपल्या लहानपणी बऱ्याच वेळेस आपल्याला सांगितलं जायचं की माझ्या आजोबांनी जे झाड लावलं आहे त्याचे आंबे आज मला खायला मिळत आहेत. पण मित्रांनो, आपले भविष्यामधले जी पिढी असणार आहे त्यांच्यासाठी आपण झाडं लावतो आहोत का, हा प्रश्न आपण स्वतःशी विचारू आणि त्याचा एक पॉझिटिव्ह ॲक्शन, एक पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिटी म्हणून आपण सर्वांनी या वृक्षारोपणामध्ये आम्हाला साथ द्यावी अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.